ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अश्विनने गणपतीच्याच दिवशी प्रियाला घेऊन घरी आलेला आहे. हो, प्रियाला घेऊन घरी आलाय आणि आता इकडे स्वतः प्रियाने आपल्या तोंडाने सगळं सत्य सांगितलंय. कारण प्रियाला आपल्या सुटकेचा दूर दूरपर्यंत कोणताही आता इकडे आसरा दिसत नाहीये. मग किमान खरं बोलून तरी आता आपण यांचं मन जिंकून आपल्याला आपल्याला आता इकडून सुटकेसाठी किमान आता यांची मदत मिळावी रविराजांची, यासाठी डील करायचं ठरवते. आणि त्याच वेळेला प्रिया सुभेदारांच्या घरात येत रविराजांच्या समोर आता सत्याचा उलगडा करणार असते. आपण का इथे आलो, कशा प्रकारे आलो आणि आपण ऑलरेडी हे सगळं त्यांना सांगणारच होतो, म्हणूनच आपल्याला अडकवण्यात आले. हे सगळं सगळं ज्या प्रकारे ती आता समोर येऊन सांगते आणि मोबाईलमधल्या आपल्याच मोबाईलमधला व्हिडिओ ती आता दाखवते आणि त्यावेळेला नक्की काय घडतंय, प्रियाचं कारस्थान समोर आल्यावरती रविराजांना खऱ्या तन्वीचं सत्य समजलंय आणि मग काय घडलंय पाहूया. इकडे आता प्रिया विचार करत असते, या सायलीने एकतर माझ्या औषधांचं सत्य बाहेर आणले, त्यामुळे जर का घरामध्ये परत जाण्याची वेळ आली जरी 7 वर्षांनी तरीसुद्धा मला त्या घरामध्ये कोणीही आणणार नाही, घेणार नाही आहे. आणि त्यामुळे आता जर का मला बाहेर पडायचं असेल तर रविराज किल्लेदार याच्यासोबत डील करूनच मला बाहेर पडायला लागेल, असा विचार ती आता मनातल्या मनात करत असते. आणि ती विचार करते, नाही, यासाठी मला उपयोगाला पडेल तो म्हणजे माझा व्हिडिओ, जो व्हिडिओ मी आता महिपत आणि आता साक्षी यांच्या विरोधात बनवून तर ठेवलेला आहे आणि तोच व्हिडिओ वापरण्याची वेळ आलेली आहे. आता ते काही नाही, अश्विनला बोलून मी आता घरामध्ये एंट्री करून सगळं सत्य सांगणार त्या व्हिडिओ सकट की मला हे सगळं करण्यासाठी कोण भाग पाडत होतं, काय भाग पाडत होतं, हे जोपर्यंत मी आता सांगत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असा आता ती विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला अश्विन येतो. अश्विन आल्यावरती तो म्हणतो, कशी आहेस? यावरती ती सांगते, मी असं ऐकलं आहे की मला इथून पुन्हा एकदा जेलमध्ये हलवणार आहेत. यावरती अश्विन म्हणतो, तू चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा मी तुला बाहेर काढीन. मी एका वकिलाला दुप्पट फी दिलेली आहे आणि तो वकील तुला लवकरात लवकर बाहेर सोडवणार आहे. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, पण मला नाही वाटत की तो वकील मला आता बाहेर काढू शकेल. यावरती अश्विन म्हणतो, का तू इतकं निगेटिव्ह बोलत आहेस? यावरती ती सांगते, मला माहिती आहे, जर का अर्जुन आणि आता इकडे रविराज किल्लेदार हे माझी केस घेत नाही आहेत तर मला कोणीही बाहेर काढू शकणार नाही आहे. बरं, मी एक काम करू का? तू न मला एक काम कर, तू मला आत्ताच्या आत्ता ताबडतोब घरी घेऊन चल. मला न काहीतरी घरच्यांना सांगायचं आहे, असं काहीतरी मला सांगायचं आहे की जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता नक्कीच त्यांच्याकडून सिंपती मिळेल आणि ते मला बाहेर काढतील. अश्विन म्हणतो, याची काही खरंच गरज नाही आहे, मी बघितलं आहे ना वकील, मी त्याला दुप्पट फी देऊन तुला बाहेर काढणार आहे. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, नाही अश्विन, मला नाही वाटत की इथून मला कुणीही बाहेर काढू शकेल. मला खरंच या सगळ्यामध्ये बाहेर पडायचं आहे, इथे अजिबात राहायचं नाही आहे, तू मला घरी घेऊन चल. यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी ऑलरेडी पोलिसांची परवानगी काढलेली आहे, गणपतीच्या दर्शनासाठी नक्कीच तुला ते घरी पाठवतील, पण त्याआधी मी घरी जातो, घरच्यांना सेटअप करून ठेवतो, कारण ते तसंही काही झालं तरीसुद्धा अचानकपणे तुला त्या घरामध्ये पाहून आता इकडे त्यांना खूप मोठा धक्का बसला तर, असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, ठीक आहे अश्विन, मी काय करते माहिती आहे का, मी घरी येण्याची तयारी करते, तू मला घेऊन चल लवकरात लवकर. असं म्हटल्यावरती अश्विन आता सांगायला लागतो, ठीक आहे तू तयार राहा, मी घरी बोलून येते. इकडे तोपर्यंत अश्विन घरी येतो आणि तो प्रतिमाला सांगायला लागतो, प्रतिमा आत्या, तुझ्या गोळ्या तन्वीने बदलल्या हे सत्य मला समजलंय, पण तिला या सगळ्यावरती काहीतरी बोलायचं आहे आणि ती येऊन तुम्हाला सगळं सत्य सांगणार आहे. यावरती रविराज म्हणतात, अश्विन तुला एकदा सांगितलेलं आहे की तिला या घरामध्ये अजिबात थारा नाही आहे, ती या घरामध्ये बिलकुल राहू शकत नाही आहे, तरीसुद्धा परत तू तिला या घरामध्ये आणण्याची हिंमत कशी काय केलीस? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच अश्विन, हे बघा, तिला काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे, ती काहीतरी तुम्हाला सांगेल, बोलेल आणि त्यानंतर मग आता तुम्ही ठरवा काय करायचं ते. यावरती रविराज म्हणतात, नाही, तिला ह्या घरात थारा नाही आहे. यावरती प्रतिमा म्हणते, नाही, मला तिच्या तोंडून ऐकायचंच आहे की हे सगळं तिने का बरं केलं होतं, का बरं मला या सगळ्यामध्ये आता तिने अडकवलं किंवा मला खोटी औषध देण्याचं काम तिने का केलं हे जाणून घेतल्याशिवाय आता काही मी गप्प बसणार नाही, असं आता इकडे कल्पना म्हणायला प्रतिमा म्हणायला लागते. त्यानंतर मग काही झालं तरीसुद्धा प्रतिमा तयार होते की बोलव तिला अश्विन. आता इकडे अश्विनी आणि प्रियाला सांगायला लागतो की प्रतिमा आत्या तयार झालेली आहे तुला भेटण्यासाठी, तू एकदा तिला भेटून घे ना, असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे लगेचच प्रिया खुश होते आणि ती सांगते, अश्विन अजून एक काम कर, माझा मोबाईल जो पोलिसांच्या ताब्यात आहे तो मोबाईल घेऊन ये, त्या मोबाईलवरचं खूप मोठं सत्य मला सगळ्यांना सांगायचं. इकडे तोपर्यंत आता इकडे प्रतिमाची अवस्था बिघडत आलेली असते. ज्या वेळेला प्रिया घरी येते, प्रियाला पाहिल्यावरती प्रतिमा आता खूपच अस्वस्थ होते आणि अस्वस्थ झालेली प्रतिमा लगेचच मागे सरते. त्यावेळेला सायली समोर येते आणि आता तुला काय सांगायचं आहे बोल, आता तू इथे का आलेली आहेस? यावरती प्रिया म्हणते, मला जरा फ्रेश होऊ दे, या सगळ्या कपड्यांमध्ये मला आता खूप खूप अस्वस्थ होत आहे, मी सगळं सत्य सांगणार आहे. तोपर्यंत अश्विन तू माझा मोबाईल घेऊन येशील का? तू जर का माझा मोबाईल घेऊन आलास ना तर मला लगेचच या मोबाईलमधून सगळ्यांना माझ्या बाजूचे पुरावे दाखवता येतील, लवकरात लवकर मोबाईल आणश. मग आता प्रिया फ्रेश वगैरे होऊन येते, कपडे चेंज करून येते आणि प्रिया सांगायला लागते, आज मी जे सत्य सांगणार आहे ना ते सत्य खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी मी आधीच तुमची माफी मागते. यावरती रविराज म्हणतात, कसलं सत्य, काय सत्य, तुला लाज नाही वाटत का की आपल्याच आईला तू ह्या अशा गोळ्या देतेस? तुला खरंच काही वाटत नाहीये की तू हे जे काही करतेस ते बरोबर आहे? यावरती प्रिया म्हणते, मला माहिती आहे माझं चुकलंय, माझं खूप मोठं चुकलंय, त्यासाठी मी तुमची माफी मागते, पण हे सगळं मी मुद्दाम केलेलं नाहीये, मी माझ्या जीवाच्या भीतीने हे सगळं केलंय, मला या सगळ्यामध्ये बाकी कसली कसली अपेक्षा नव्हती. महिपत आणि साक्षी मला ब्लॅकमेल करत होते आणि त्यांच्यामुळे मला हे करणं भाग पडलं. रविराज म्हणतात, काय त्यांच्यामुळे तुला प्रतिमाला गोळ्या देणं भाग पडलं. यावरती प्रिया सांगायला लागते, हो, त्यांच्यामुळेच मला आता आईला गोळ्या द्यायला लागल्या. यावरती रविराज म्हणतात, खोटं बोलू नकोस. त्यावरती प्रिया सांगते, नाही बाबा, खरंच मी खोटं काही बोलत नाही आहे. मी जे काही सांगते ना ते खरं खरं सांगते आहे. मुळातच मी आता तुम्हाला जे सत्य सांगणार आहे ते सांगण्यासाठी माझ्यामध्ये हिंमत नव्हती. मी ऑलरेडी याचा एक व्हिडिओ बनवून ठेवलेला होता आणि तो व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आहे. मगच तुम्हाला समजेल. तो मी सोशल मीडियावरती अपलोड पण करून ठेवलेला आहे, प्रायव्हेट करून. कधी केला आहे हे तुम्हाला ज्या वेळेला समजेल ना त्याच वेळेला तुम्हाला माझं म्हणणं पटेल किंवा मी जे काही बोलते ते बरोबर बोलते हे समजेल. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, कसला व्हिडिओ? त्यावरती प्रिया हात जोडते आणि सांगायला लागते, खरं सांगू का तर ज्या वेळेला मी आश्रमात राहत होते त्याच वेळेला मला आता इकडे भेटायला आली होती ती म्हणजे साक्षी. आधी मला खरंच पैशांची खूप गरज होती आणि म्हणून आता साक्षीची मी मदत करायला तयार झाले. पण नंतर नंतर ज्या वेळेला तिची कटकारस्थानं मला समजली त्याच वेळेला मी तिच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होते. पण पण ती मला आता सोडायला तयार नव्हती. ती मला ब्लॅकमेल करायला लागली आणि त्याच्यातच तो प्रकार घडला. त्या प्रकारात सुद्धा ती महिपत मला ब्लॅकमेल करायला लागले की आम्ही जसं काही सांगू तसंच तू करायचं. मुळातच साक्षीच्या हातून खून झाला होता आणि साक्षीला या सगळ्यामध्ये आता सोडवणं हे महिपतचं मोठं काम होतं आणि त्याचसाठी महिपत साम दाम दंडभेद सगळं काही वापरायला तयार होता आणि म्हणून त्यांनी आता मला या घरामध्ये पेरलं. रविराज म्हणतात, या घरामध्ये पेरलं म्हणजे म्हणजे काय आहे? यावरती मग आता तू खरी तन्वी आहेस ना? यावरती ती सांगते, त्या सगळ्याची उत्तरं तुम्हाला त्या मोबाईलमधल्या शूटिंगमध्ये सापडतील. मी जे काही सांगते ना ते फक्त ऐका. मला सगळ्यामध्ये म्हणजे महिपत आणि साक्षी यांनी जे काही सांगितलं तेच मी केलं. मी तुमच्या घरात आले आणि इथून इत्यंभूत माहिती पोचवण्यासाठीच त्यांनी मला या घरात ठेवलं होतं. रविराज म्हणतात, तू या घरात येणं हा सुद्धा महिपतचा प्लॅन होता? यावरती ती सांगते, हो, मी सगळं सगळं रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे. तुम्हाला जर का खोटं वाटत असेल तर मी हे सत्य आता त्या रेकॉर्डरमध्ये आहे ते बघा. मी फक्त एक मोहरा होते. मला या सगळ्यामध्ये वापर करण्यात आले. त्यांना म्हणजे तुमच्या वाईफला प्रतिमाला वेडं ठरवायचं होतं आणि त्यासाठी तिने स्मृती परत येऊ नये म्हणून गोळ्या देण्यासाठी सुद्धा त्यांनीच मला फोर्स केला होता. बरं, इतकंच नाही तर आता साक्षी खुनी आहे. तिचा जर का खुना बाहेर आला तर तिच्याऐवजी तुला जेलमध्ये पाठवू आणि जेलमध्ये काय, तुला डायरेक्ट वरती पाठवू असं मला त्यांनी सांगितलं होतं, म्हणून मी हे सगळं केलं होतं. रविराज एकाच प्रश्नावरती असतात, तुला या घरामध्ये पेरलं म्हणजे तू खरी तन्वी नाही आहेस का? मला त्याचं उत्तर दे, बाकी कोणत्याही गोष्टीचं मला काही ऐकायचं नाही आहे. यावरती प्रिया सांगते, हो हो हो, मला या घरामध्ये आता इकडे पेरण्यात आलं महिपतकडून. मी जे काही वस्तू घेऊन आले त्या कुठून आल्या, कशा आल्या, मला खरंच काही माहिती नाही आहे. पण या गोष्टी माहिती करून घेण्यासाठी मी तुमची नक्कीच मदत करू शकते. रविराज म्हणतात, म्हणजे? त्यावरती प्रिया आता सांगायला लागते की त्या गोष्टी घेऊन ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला जो काही प्लॅन आहे तो प्लॅन सांगितला आणि तुमच्या घरात पेरलं, जेणेकरून सुभेदारांच्या घरामध्ये अर्जुन सुभेदार जी केस लढतोय ती केसच्या संदर्भात काही आता गोष्टी माहिती असतील तर त्या गोष्टी आता माहिती होतील त्या म्हणजे त्यांना, आणि म्हणून मला या घरात पेरलं आणि त्यानंतर तुमच्याकडून ती केस घेणं हे सगळं मला करायला लावलं, पण तुम्हाला सत्य समजल्यावरती तुम्ही ती केस सोडली. रविराज म्हणतात, निर्लज्ज मुली, मग माझी खरी मुलगी कोण आहे? त्यावरती प्रिया म्हणते, ही एकच गोष्ट मला माहिती नाही आहे, पण जरी माहिती नसली तरीसुद्धा मी याची माहिती करून घेऊ शकते. मी तुम्हाला ही गोष्ट सांगू शकते. मी एकमेव अशी आहे की मी तुम्हाला तुमच्या खऱ्या मुलीपर्यंत पोहोचवू शकते, पण त्यासाठी मी तुमच्यासमोर हात जोडते की मला या सगळ्यातून वाचवा, मला निर्दोष करा, माझं वकीलपत्र घ्या. यावरती रविराज म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली हे इतकं सगळं बोलायची? त्यावरती ती सांगायला लागते, हिंमत नाही आहे, मी खरंच तुम्हाला सांगते, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. मग ज्या वेळेला आता इकडे प्रियाचा व्हिडिओ सगळेजण पाहतात, सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसायला लागतो. म्हणजे आता हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये प्रियाने ऑलरेडी सगळं सांगितलेलं असतं की मी कोण आहे, मला महिपतने का पेरलंय किंवा जे काही प्रकार घडलाय तो सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आणि सगळ्यात मोठा धक्का बसतो अश्विनला. म्हणजे ही खरी तन्वी नाही आहे, ही फक्त मला आता फसवत होती, माझ्या परिस्थितीचा फायदा घेत होती आणि आत्तासुद्धा माझा वापर करून ही इथे आलेली आहे आणि मला अडकवण्याचं काम करते. आणि त्यावरती अश्विन म्हणतो, तन्वी तन्वी हे काय चाललंय सगळं? त्यावरती मग आता प्रतिमा सांगते, मग हे तू आधी का नाही सांगितलंस? यावरती प्रिया म्हणते, मी घाबरले होते, स्वतःच्या जीवाला घाबरले होते. रविराज म्हणतात, हे बघ, ते काहीही असलं तरी माझी खरी मुलगी कोण आहे हे जोपर्यंत मला समजत नाहीये तोपर्यंत मी आता तुला विश्वास ठेवणार नाही. प्रिया सांगते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही मला बाहेर काढा, मी तुमची खरी मुलगी तुमच्यापर्यंत आणून ठेवेन आणि हे फक्त आपल्यातच डील राहील. मी तुम्हाला तुमच्या खऱ्या मुलीपर्यंत पोहोचवायचं असेल तर तुम्ही मला बाहेर काढायचं. प्रतिमा म्हणते, आता तरी आम्ही तुझ्यावरती का विश्वास ठेवायचा? यावरती प्रिया सांगते, मला खरंच खोटं बोलायचं नव्हतं अश्विन, तो व्हिडिओ समोर दाखव. अश्विन ज्यावेळेला मोबाईल दाखवतो त्या मोबाईलमध्ये ऑलरेडी काही म्हणजे जवळजवळ एक वर्षापूर्वीच प्रियाने तो व्हिडिओ प्रायव्हेट म्हणून अपलोड केलेला असतो आणि त्याच्यामध्ये सगळं हे कबूल केलेलं असतं. रविराज विचार करायला लागतात, माझी खरी मुलगी कुठे आहे हे सत्य मला जाणून घ्यायला पाहिजे. आणि खरं तर त्यांना आनंद झालेला असतो की ही करंटी मुलगी आपली नाही आहे, आपण या मुलीला जन्म दिलेला नाही आहे, आपण हिच्यावरती संस्कार केलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांना एक प्रकारचा आनंदच होतो. आणि त्यानंतर मग आता रविराज खूपच खुश होतात आणि ते सांगायला लागतात, ठीक आहे, मी तयार आहे, मी तयार आहे, काही झालं तरीसुद्धा तुझी केस लढायला. यावरती मग आता प्रतिमा सांगते, पण पण हे सगळं होत असताना आमची तन्वी कुठे शोधायची, काय शोधायची याची हिंटसुद्धा तुला आता द्यायला पाहिजे. यावरती मग आता प्रिया सांगते, हो मी तुम्हाला सांगतेय, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला हिंट देणार. तोपर्यंत इकडे आता कल्पना सांगते, नाही भाऊजी, आता ह्या मुलीवरती विश्वास ठेवून आपल्याला चालणार नाही आहे. सारखं सारखं आपला जर का असा पद्धतीने विश्वासघात होत असेल तर आपण आपण असं गप्प बसून चालणार नाही आहे. काय गॅरंटी आहे आत्ता पण ही खोटं बोलत नाही आहे? यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, मला एक गोष्ट सांग प्रिया, म्हणजे तू तू आश्रमातील पुरावे घेऊन गेली होतीस का त्यांच्याकडे? प्रिया म्हणते, नाही सायली, मी तुला खरंच सांगते, काही झालं तरीसुद्धा आश्रमातले पुरावे नेलेच नव्हते. मी खरं तर घेऊन गेले काहीच नव्हते. मला महिपतने जे दिलं ते घेऊन मी इकडे आले. यावरती सायली सांगते, म्हणजे ते पुरावे आपल्या आश्रमातले होते की नव्हते? यावरती प्रिया सांगते, मला खरंच काही माहीत नाही आहे. आता प्रियाला माहिती असतं की हे पुरावे आश्रमातलेच आहेत, सायलीच खरी तन्वी आहे, पण तिला बाहेर यायचं असतं, कटकारस्थान करायचं असतं. सायली म्हणते, तुला कसं काय माहीत नाही? आपल्या आश्रमातलं कुणाचं सामान असेल तर खरी तन्वी आश्रमातच असली पाहिजे. यावरती कल्पना म्हणते, हे बघ, तुझ्यावरती विश्वास ठेवणं मला तर खूप कठीण जाते. तू कधीही विश्वासाचा विश्वासघात करू शकतेस ना, ही गोष्ट मला समजलेली आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, जर का तुझ्याकडून पुन्हा कोणता असा हलगर्जीपणा झाला तर तुझी गाठ आता माझ्याशी आहे. खरी तन्वी कोण आहे, आमच्या खऱ्या तन्वीला आमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुझी. रविराज, ठीक आहे, मी तुझी केस लढायला तयार आहे, पण हे सगळं करत असताना स्टेप बाय स्टेप मला जर का हिंट मिळाली नाही की माझी मुलगी कोण आहे तर मात्र मी आता तुला काही सोडणार नाही. प्रिया सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी बाप्पाच्या साक्षीने तुम्हाला वचन देते, तुमची खरी मुलगी कोण हे तुमच्यापर्यंत पोहोचवेन. आता रविराज बाप्पाला नमस्कार करतात, बाप्पा लवकरात लवकर माझी मुलगी माझ्याजवळ येऊ दे, आता हा दुरावा सहन होत नाही आहे. आता प्रिया नाटक करून बाहेर येणार आणि सायली खरी तन्वी आहे हे सांगू शकणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.